हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ, तो म्हणजे फ्रेंच फ्राईज किंवा फिंगर चिप्स. तर जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी मी ते लांबट असे दोन बटाटे घेतलेत आणि सोलणीच्या सहाय्याने मी त्याच्यात साली काढून घेते. आणि असा पदार्थ तुम्ही लहान मुलांना खाऊ घातला तर ते पुन्हा पुन्हा मागतील, असा खूप छान होतो घरच्या घरीच, बाहेरून विकत आणण्याची गरजच नाही, कॅफेमधून पण विकत आणण्याची गरज नसते, खूप छान लागतात घरी बनवल्यावर. तर अशा पद्धतीने साली काढून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने मधून कट देते. तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल, जशा आकारात वाटेल तशा पद्धतीने तुम्ही फिंगर चिप्स हे चि-, कापू शकताय. तर मी अशा पद्धतीने अर्धा पहिला कट दिला होता, दोन्ही साईडच्या दोन कडा पहिला काढून घेतल्या होत्या आणि अशा पद्धतीने मी फिंगर चिप्स बनवून घेतले तिथे. आणि हे बनवून मी लगेचच आता पाण्यामध्ये ठेवते, कारण काळे होऊ नये म्हणून. तर दोन्ही बटाट्याचे फिंगर चिप्स आपल्याला भरपूर होतात. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात घरच्या घरीसुद्धा. आता मी पाण्यामध्ये ठेवते. जर आपल्या चॅनेलवर कोण नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या सगळ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. आणि आपण आता ज्या कडा वगैरे कापून घेतले त्यात पण आपण काय वाया नाही घालवणार आहोत, त्याचेसुद्धा छोटे छोटे फिंगर चिप्स बनवणार आहोत. आणि आता ते बाजूचे दोन छोटे छोटे गोल गोल आहेत ते आपण भाजीमध्ये वगैरे सुद्धा वापरू शकतोय. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आणि आता आपण पाणी मी उकळत ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी हे फिंगर चिप्स टाकून घेते आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे मीठ टाकल्याने चव खूप छान येते. आणि उकळी आल्यानंतर एक दोन मिनिट मी तसंच गॅसवर ठेवलं होतं, जास्त शिजू द्यायचं नाही. आणि नंतर एका मोदकाच्या चाळणीमध्ये मी हे फिंगर चिप्स काढून घेतले, पाणी पूर्ण नितळवून घेतलं आणि नंतर एका कापडावर ठेवून घेतले, त्यामुळे पाणी कापडाला पूर्ण शोषलं जाईल आणि पूर्ण सुके सुके फिंगर चिप्स होतील. आता पूर्ण पाणी नितळल्यानंतर मी हे फिंगर चिप्स एका ताटामध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर घालू शकताय.
कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपले फिंगर चिप्स हे कुरकुरीत असे होतात. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वगैरे घातलं तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर असेल तर अतिउत्तम. आणि दहा मिनटं मी असंच ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतरच हे फिंगर चिप्स आपण तळून घेणार आहोत. जर तेल तापलं असेल आणि आपण जर फिंगर चिप्स त्याच्यामध्ये टाकले तर ते नरम पडतात, त्यामुळे कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर हे आता आपण तळून घेणार आहोत. तीन ते चार मिनिट लागतात हे तळायला. अशा पद्धतीने मी आता हे फिंगर चिप्स काढून घेते. आता आपण दुसरी बॅच तळूया. लहान मुलेच काय मोठीसुद्धा आवडीने खातील असा आहे हा पदार्थ. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि बनवल्यानंतर कसा झाला ते कमेंट करून मला नक्की सांगा. अशा पद्धतीने आता मी दुसरी बॅच तळून घेतली. आता तिसरी बॅच थोडीशी राहिली होती, तीसुद्धा मी तळून घेते. आणि हे तळून होत आलं की आपण जे पहिले दोन वेळा तळून घेतले ते सुद्धा पुन्हा एकदा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण पुढचे तळपर्यंत पाठीमागचे थोडेफार नरम पडतात किंवा मग कुरकुरीत नाही राहत जास्त. तर पुन्हा एकदा आपण सगळे एकदमच फ्राय करायचे अशा पद्धतीने. वाह, खूपच छान दिसतायत. तर आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि याच्यावर मसाले तर झालेच पाहिजे म्हणून मी थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं लाल तिखट. तुम्ही चाट मसाला किंवा पेरी पेरी मसाला, मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, त्याची पण चव छान लागते. आता आपण सर्व करूया. तर तयार झालेत आपले लहान मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. वाह, भन्नाट असे दिसतायत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.